चला, आईंचं चाललंय त्यांचं. का इकडे मी छान अशा मिठा शंकरपाळ्या बनवल्या, तळायच्या तर ते अगोदर शेव.
कारण आपण कोणाला द्यायचं मला ताजच देतो.
हो.
शिळं पटत नाही आपल्याला.
आज बनवायचं आणि उद्या लगेच कुरिअर करायचं. आता संध्याकाळी बनवले, रात्रभर थंड होतं छान असं. आणि मग नंतर ह्या कसं केले, बनवली शेव. अशी तुम्हाला शेव सुद्धा बनवून भेटेल मस्त अशी. त्या ताईसाहेबांना पाहिजे शेव एक 3 किलो, त्याच्यामुळं बनवायचं चालली आहे. बनवायचं झालं की छान असं एक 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 व्हिडिओ येईल तुम्हाला. हे बघा मस्त कशी वाटते ताईसाहेब तुमची शेव, तुम्हीच सांगा कमेंट करून. तुम्ही व्हिडिओ बघता. मिठाची शेव आहे ती. शेवची प्रोसेस पण तुम्हाला का इकडं सांगते. मस्त असं काय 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 आईने टाकून बनवले, जिरी, ओवा, मीठ एवढं आणि घरचं आपलं बेसन एवढं बनवून टाकून बनवले, पीठ मळले, ते चालले बनवायचे. आणि प्रमाणानुसारच असतं. तुम्ही म्हणता एवढूसं एवढूसं, तर उद्या ऑर्डर आली ना, आम्ही ती प्रोडक्ट उद्याच बनवतो. होय आई? क्वांटिटी 1 किलो 2 किलो एवढीच असते. जेवढी दिवसभरात ऑर्डर येईल ना तेवढीच बनवले जातं. हे मिठा शंकरपाळ्या पण आपल्याला 2 किलो बनवायचे तेवढ्याच, जास्त करून बनवायचं नाही. जेवढं ऑर्डर आहे तेवढीच बनवतो, तेवढीच कुरिअर करतो आणि तेवढंच आपण देतो. जास्त 10-10, 20-20 किलो, 5-5 किलो कधीच बनवून ठेवत नाही. मग शंकरपाळ्या पण तुम्हाला कशी वाटली? जिरे टाकून. इकडं चिऊ आणि अनुष्का चाललाय अभ्यास. होय,
ही काय लिहिलंय वाचा की तुम्ही.
कुठं बाजाराची वही बाळती.
तुम्हाला दाखवते.
चांतारा कोलम म्हणजे तांदूळ आहे. गेला का? हा हो, पावसातच वैतागलाच तेवढा. होय, ट्रॅक्टरवर का पडायचा का? छान असा पाऊस झालाय. इकडं दाद्या पण आहे. छान असा त्याला आवडतो तो पदार्थ आमचा बनवायचा चाललाय. चला, तुला काय आवडतं? छान अशी मिठाची शंकरपाळी आणि चकली एवढंच त्याला आवडतं. दुसरं लाडू नाही, रव्याचे लाडू नाही, चिवडा नाही, काही सुद्धा नाही खाणार तो तेवढं दोन. आणि तुझं मेनू आवडतं आज आतमध्ये बनवायचं चाललाय. ऑर्डर पण आहे आणि त्याला पण आवडतं, होऊन जाईल. इकडं अनुष्काला तर आमच्या काय, अनुष्का तुला काय काय आवडतं ग? ती हसत्यात वहीत काय लिहिलंय, चिठ्ठीत काय लिहिलंय बघून. कोलगेट <laughs> बघू. हो का, कशी लिहिली चिठ्ठी मी लिहिली बाजाराची. कोलगेट आहे की का ग? नुसतं काही बी अर्थ काढतात आणि हसत्यात. हो का, कशी लिहिली. मीठ, चहा पावडर, शाबू, कोलगेट, साबण असं सगळं लिहिलंय मी व्यवस्थित. अनुष्का माझी 10वी शाळा झाली आहे, मला लिहिता येतं मस्त असं. आमच्या बाबूचं काय चाललंय? बाबू, शुभ्रा.
चिवी रडत होती तर ती पण रडत होती.
ती पण रडती, तिला पण खूप म्हणजे खूप माया येते.
इकडे बघ
तर असू द्या. काय वाटतंय ताई मग तुम्हाला दिवाळीला आलाय असं वाटतंय का? <laughs>
रोजची दिवाळी आता ही.
रोजचीच दिवाळी बनवायची, रोजचीच दिवाळी खायची. आणि हे पळपूट बेलन अजून ठेवले, अजून गोड शंकरपाळ्या बनवायच्यात.
गोड शंकरपाळ्या करायच्या.
मिठाच्या झाल्या, शेव झाली आपली, आता गोड शंकरपाळी बनवायची. सकाळी गावरान तुपातले रवा लाडू बनवून पॅकिंग करून कुरिअर करून आपलं देऊन टाकायचं सगळं, जेवढं ऑर्डर आहे तेवढी. भरपूर ऑर्डर आल्या ते रोज. आणि आपण कसं बनवतो?
शेव मस्त होती, मस्त होती शेव.
आईच मस्त आहे तुमची, तर काय करायचं? सॉरी, आपली आईच मस्त आहे. होय आई, मी पण आहे का तुमची?
तूच बघ तू काय म्हणली ते.
<laughs>
तूच बघ आता.
आई आई म्हणतात अश्विनी रेश्मापेक्षा तुम्हाला जास्त जवळची होय का?
हा.
तर कारण की सुनाला जपलं पाहिजे आई म्हणतात. सुनाला नाही जपल्यावर म्हातारपणी आपल्याला कोण बघायचं होय?
मग काय तर.
<laughs> पोरी एवढ्या लांब कवा यायच्या, हिथल्या हिथं जपलं पाहिजे.
तुला जपली असती, तुला जपली असती.
आ चला
तिला एकटीलाच ठेवली वे.
आपण आहे.
आप्पा आहेत ना, शेव शेव खाते ती,
समजा घरात आलाय.
आता ते आमची ती बसलीच होती, ती एकटीच बसलेली खात होती.
ती बघते त्या
खायची शेव का?
एकटीच.
एकटीच बसून खात होती ती.
चिवला आमच्या आवडतो चिवडा.
काय खायचं मग?
चिवडा म्हणा की
चिवडा. चिवडा. 2
चिवडा.
चिवडाला चिवडा खायचा,
दिवस झाले नुसतं चिवडा खाते, नुसतं चिवडा खाते.
बघा, आमचा चिवडा आला तोवर घरात.
चिवडाला चिवडा खायचा.
या.
चला हे कर. अशी आपली शेव बनवली जाते, घरगुती शेव. कशी वाटते तुम्हाला?
मस्त वाटते, मस्त वाटते.
हा <laughs> दाखवा की, फक्त खाऊन दाखवा.
खाऊन दाखवू का? नाही का नाही, खाऊन दाखवू का?
त्याला काय तेव्हा फक्त साईडला भांड्यात घ्यायचं आणि खायचं पोट भरून, काय खायचंय ती व्हायची वा. पलटी कवा मारली का? नाही अजून का?
पलटी माराय वहिनीकडे दे बरं.
<laughs> मला नाही लय वाफ लागती. तेलाचं काम म्हणलं ना तर एवढी वाफ लागती ना,
सगळ्यात जास्त ती झाऱ्या फिरवताना ह्या हाताला लय लय वाप लागते,
लय म्हणजे लय वाफ लागती. मी एकदाच ती पण ही घरी नव्हतं म्हणून बनवली होती. त्याच्यानंतर ना आपण काय शेव बनवली नाही, ती त्यांच्याकडेच कॉन्ट्रॅक्ट आहे, ती शेव तीच बनवतात. पीठ सगळे आईच मळतात, आपण फक्त भांडी घासणे, प्रमाण काढून देणे आणि लाटणे, कापणे, तळणे.
वाफ लागते लय
तळणे नाही, तळायला पण आईच असते, मी कधीच नाही तळलं. हो
आणि तू कशाला असती?
शुभ्रा मध्ये मध्ये
ती हो मधी मधी असती, असू द्या. शुभ्राचं काय चाललेलं असतं, कुठं काय कुठं काय, डिश मध्ये नेती बाहेर आणि सगळीकडे सांडून सांडून खाते ती.
दाखव की तुला. दाखव का खाती या. शेव खाती या.
हो का, कसं चाललंय मग शुभ्रा? ए शुभ्रा, आणि ती 10 वाजस तर काय झोपत नाही.
छान झाली म्हणा मम्मीला.
कशी झाली बाबू?
कच झाली का? कच झाली.
कशी झाली या?
छान.
चालले तिचं. असू द्या, कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा. आणि ज्यांना कुणाला घरगुती पदार्थ घ्यायचे त्यांनी ऑर्डर टाकू शकता, आपण तुम्हाला फ्रेश असं बनवून देऊया. होय, तिला दाखव म्हणते ती व्हिडिओ, ती म्हणते की मला दाखव, दुसरी कुणाला दावायचंच नाही.
आमच्या चिवसारखं झालं.
<laughs> चोबी रुसती रडती नाही दाखवल्यावर, मला माहिती की फुगती हो म्हणते, मला का दाखवलं नाही काय नाही.
फुगती फुगती.
तर झाली मस्त अशी भाजली शेव, आता काढायची. कसा वाटला व्हिडिओ सांगा कमेंट करून. आणि या सगळेजण मस्त अशी शेव शंकरपाळ्या खायला.